गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर हे असे पांढरे शुभ्र लुसलुशीत मोदक जे आपण गणरायाला प्रसाद म्हणून अर्पण करतो, त्याचप्रमाणे गणरायाच्या आभूषणामध्ये सुद्धा आपल्याला मोदक दिसतात. चला तर मग पाहूया ही सुंदरशी कंठी मी कशी बनवली गणरायासाठी, ती पण कापसापासून. यासाठी लागणारं साहित्य ही मुलांच्या वहीचा पुठ्ठा आहे, त्याबरोबर एक हे छोटंसं 1 रुपयाचं नाणं आहे, कात्री, नंतर पट्टी, पेन जे घरामध्ये अवेलेबल आहे असं, हळदी आणि कुंकू हा आहे. हा जो मेडिकलमध्ये यूज करतात तो कापूस आहे, चिटकवण्यासाठी आपल्याला फेविकॉल लागणार आहे. आणि ही माझ्या घरामध्ये एक लेस होती, तर मी या लेसचा वापर करत आहे. तुम्ही कोणत्याही कलरची लेस घेऊ शकता. सुरू करूयात. 1 रुपयाच्या सहाय्याने आपण असे गोल आकाराचा शेप आपण आधी पेनाने आखून घेणार आहोत. तुम्हाला 9 हवे आहेत, 11 हवे आहेत, तुमच्या हिशोबाने तुम्ही किती मोदक बनवणार आहात त्या हिशोबाने आपण असे ही गोल काढून घेणार आहोत पेनाने किंवा पेन्सिलने. हे पाहू शकता, मी हे 11 गोल काढून घेतलेले आहे. त्याने आपण हे हळूहळू अशा 11 असे हे गोल कापून घेणार आहोत. 5 मोदक किंवा 7 मोदक, 9 मोदक किंवा 11 मोदक असे तुम्हाला जेवढे आवश्यक आहेत तेवढे तुम्ही मोदक बनवू शकता आणि कंठीमध्ये लावू शकता. असा आपण हा एक छोटासा गोलाकार पुठ्ठ्याचा तुकडा कापून घेतलेला आहे. हे 11 तुकडे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला कापूस घ्यायचा आहे. हा मेडिकलमध्ये जो कापूस मिळतो तोच कापूस घेतलेला आहे. साधारणतः याच्या ज्या वाती आहेत त्या सेम आकाराच्या व्हाव्यात म्हणून तुम्ही मोजून सुद्धा हा कापूस घेऊ शकता. मी ही अशी पट्टीच्या साहाय्याने मोजला आहे की मला साधारणतः किती मोठा मोदक हवा आहे आणि त्या हिशोबाने मी हा कापूस कापून घेतला आहे. म्हणजे वाती एकसारख्या होतील आणि मग आपल्याला तुम्ही साधारणतः तुमच्याकडे जोही अवेलेबल कापूस आहे त्या कापसापासून सुद्धा तुम्ही वाती बनवू शकता. आपल्याला फक्त एक समान वाती बनवायच्या आहेत. मी असं ह्या कापसाचा एक पातळसा थर काढून घेतलेला आहे, म्हणजे वाती खूप जाड होणार नाहीत आणि मग शेवटी मोदक करताना किंवा चिटकवताना आपल्याला कठीणाई जाणार नाही. आणि मी अशा वातींच्या आकाराचं थोडा थोडासा शेप असा कापून घेतलेला आहे, जेणेकरून सगळ्या वाती माझ्या सारख्या होतील, त्यांची जाडी पण एकसारखी होईल. तुम्ही इथं स्वतः घरामध्ये सुद्धा वाती बनवू शकता. आजकाल विकत सुद्धा वाती मिळतात, तुम्ही रेडीमेड वातीचाही वापर करू शकता. अगदी घरातील लहान मुलं सुद्धा हा मोदक आरामात बनवू शकतात. एकदम साधा सोपा असा मोदक आहे.
घरामध्ये कोणी ज्येष्ठ व्यक्ती असतील तर ते सुद्धा हा मोदक बनवू शकतात. इतका सोपा हा मोदक आहे. ही अशी वात मी बनवून घेतलेली आहे. हलकीशी जाडसर अशी ठेवायची. अशा ह्या मी वाती बनवून घेतलेल्या आहेत. पुठ्ठ्याचा जो गोल कापून घेतला होता तो मी गोल एका प्लास्टिकच्या फोल्डरवरती घेतला आहे, जेणेकरून खालच्या कपड्याला ग्लू लागू नये. त्या पुठ्ठ्याच्या गोलावरती फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि अशा ह्या वाती आपण एक एक करून हळूहळू चिटकवणार आहोत. सगळ्या वातींमध्ये साधारणतः सेम अंतर राहील. मी अशा 11 वाती चिटकवलेल्या आहेत. तुम्ही 9 वातींचं पण करू शकता, 11 वातींचं करू शकता. मी अशा सिंगल सिंगल अशा 11 वाती चिटकवलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही अखंड वातीसुद्धा लावू शकता, म्हणजे फक्त त्या वातीचा सेंटर पार्टमध्ये चिटकवता येईल आणि मग एक छोटी वात तुम्हाला लावायला लागेल, म्हणजे 5 मोठ्या आणि एक छोटी अशी म्हणून टोटल 11 वाती होतील. असे फुलाचा एक सूर्यफुलासारखा असा हा आकार तयार झालेला आहे. साधारणतः सगळ्या वातींमध्ये सेम अंतर राहील ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे तुम्ही पाहू शकता की असा हा सुंदर असा फुलाचा आकार झालेला आहे. नंतर थोडासा कापूस घेऊन त्याचा हलकासा एक उभट गोळा करायचा, मी जसं केला तसा, आणि ह्या फुलाच्या बरोबर सेंटरला तुम्हाला लावायचा आहे. थोडासा फेविकॉल लावून हा चिटकवला आहे मी, जेणेकरून आपला जो काही मोदक आहे तो मस्त फुगीर दिसेल. हा असा या पद्धतीने हा आपल्याला कापूस चिटकवायचा आहे. हा मोदकाचा बेस आहे, हा असा हातामध्ये उचलून घ्यायचा आणि सर्व वातींची टोकं एकत्र करून नंतर पूर्ण एक एक वात अशी व्यवस्थित करायची, जेणेकरून की आपण जेव्हा उकडीचे मोदक बनवतो तर त्याला कशा छान घड्या पडतात त्या हिशोबाने याला सुद्धा घड्या पडतील. तुम्ही पाहू शकता असा हा सुंदर फुगीर असा मोदक तयार होणार आहे. जे जास्तीच्या वाती आहेत त्या तुम्ही कापून टाका आणि वरचं जे टोक आहे त्या टोकाला मी हळद, थोडंसं पाणी आणि फेविकॉल मिक्स केलं आहे आणि मग त्या टोकाला आपण असं फिरवून दाबून चिटकवायचं, म्हणजे सगळ्या वाती एकसाथ जोडल्या जातील आणि असा हा सुंदर गोलाकार लुसलुशीत असा मोदक तयार होईल. तुम्ही पाहू शकता हा अगदी खराखुरा मोदक, खाण्यातला जो मोदक असतो त्या मोदकासारखाच दिसतो आहे. या पद्धतीने मी मोदक बनवून घेतलेले आहेत. एकदम सुंदर असे प्लेट्स पडल्यासारखे दिसत आहेत तुम्ही बघितलं तर.
असे मी मोदक बनवून घेतलेले आहेत. खरं तर मला 11 मोदकांची कंठी बनवायची होती, पण आमच्या बिल्डिंगमध्ये जो गणपती आहे तो गणपती थोडासा छोट्याच आकाराचा आहे, म्हणून 11 मोदकांची कंठी खूप मोठी झाली असती, म्हणून मी 5 मोदकच बनवले. आता आपल्याला हे मोदक चिटकवायचे आहेत. माझ्याकडे एक लेस होती घरामध्ये, तर मी ती लेस घेतली आहे. त्याचा हा सेंटर पॉईंट काढला आणि तिथे आपल्याला स्टेपलरची पिन लावायची आहे. अशी स्टेपलरची पिन लावून घेतली सेंटर पार्टमध्ये आणि मग तुम्हाला आता ह्याच्यावरती मोदक चिटकवायचे. मोदकाच्या खालच्या बाजूला जो पुठ्ठा लावला त्या पुठ्ठ्याला आपण हा ग्लू लावलाय आणि आधी आपण सेंटर पार्टमध्ये चिटकूया. तुम्हाला 2 मोदकामध्ये किती डिस्टन्स हवे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ठरवून त्या पद्धतीने तुम्ही मोदक हे असे चिटकवू शकता. माझ्याकडे आता 5च मोदक रेडी आहेत, त्यामुळं मी आणि त्या गणपतीचा आकार या हिशोबाने ही कंठी मी बनवलेली आहे. असे हे एक एक मोदक चिटकवत जायचे. सुंदर अशा आकाराची कंठी बनलेली आहे. अगदी खरेखुरे मोदकच वाटतायत. गणपतीला ही नक्कीच आवडेल. हा शेवटचा मोदक आहे, आता हा चिटकून घेऊयात आपण. लेसला साधारणतः हे मोदक चिटकण्यासाठी 5 ते 10 मिनिटं लागतील. तोवरही आपण एका साईडला ठेवूया. सुंदर अशी पांढऱ्या शुभ्र मोदकांची कंठी तयार आहे. गणपतीवर ही कंठी खूपच सुंदर अशी दिसेल. पाहू शकता एकदम वरती छोटंसं टोक आणि खाली असं फुगीर गणपती. तुम्हाला जर ही कंठी आवडली असेल तर नक्कीच एकदा घरी करून पहा आणि कशी दिसते मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव.